मारतो का? मारतो
हा, नवीन माणूस नाही थोडसा.
थोडंसं तिकडे यावा नाही येऊ ना.
हा, या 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 तसं नाही मारत होतो.
बरं, शेतकरी का?
सहा आहे. हो.
मित्रांनो बघा, शेतकरी म्हणून सांगून दिलं, नवीन माणसाला थोडासा मारतो. आता अंगावर एवढी ताकद असल्यावर थोडाफार तर गरमपणा शंभर टक्के असणार आहे, तुम्ही बघू शकता. बरं, कुठलं गाव माऊली?
पारोडा पारोडा मसो मसो पारोडा.
पारोडाची. हां, बरं, काय किंमत म्हणता?
एक चाळीस.
एक चाळीस. दाताला पूर्ण का करतात?
दादाला साधा ते पूर्ण आहे.
बरं, सहा दात आणि पूर्ण आहे. काय लागली का बाजारात मागणी? हां, काही मागणी लागली बाजारात?
हा, सत्तर लागेल.
सत्तरला मागताय. आपली काय अपेक्षा आहे मग फायनल?
फायनल देऊ एकवीसपर्यंत.
एक लाख वीसपर्यंत. बघा मित्रांनो, जोड एकदम पॉवरफुल जोड आहे. मोबाईल नंबर सांगा शेठ.
हो, मोबाईल नंबर आता तुम्हाला
माहीत नाही का?
नंबर चालू चालू सांगतो नंबर आपले काय लास्टले एकोणचाळीस आहे ना.
मित्रांनो, यांचा मोबाईल नंबर आहे एकोणनव्वद अठ्ठावीस झिरो आठ वीस एकोणचाळीस.
हे हे
हे बघा, वरचा नंबर आहे एकोणनव्वद अठ्ठावीस झिरो आठ वीस एकोणचाळीस. तुमचं नाव शेठ?
भाऊसाहेब संतोष पाटील, पारोडा.
भाऊसाहेब संतोष पाटील, पारोडा प्रॉपर. हा,
हा, म्हणजे जवळच आहे पारोडा, इथेच आहे पारोडा मस्त.
ठीक आहे. शेतकऱ्याची जोड एक नंबर जोड आहे.
व्यवहार कमी जास्त होईल.
कामाची बोली सगळी ना?
हो, उभाटी सगळी.
हा ना,
हा, फक्त काय आहे, जर याला दोन दिवस तुम्ही जोड गेले ना, मारत नाही.
हां हा, दोन दिवस काठी ठेवावं लागेल नवीन बैल म्हटल्यावर.
मग मारत नाही तसं. तुम्ही आता ते दात बघा, तसं नाही.
हां ना ना, बरं ठीक आहे.
आणि ते थोडं काय,
तरी नवीन बैला कोणला असो काठी ठेवायला पाहिजे दोन दिवस,
हा नाही, हा हा कोणाला मारणार नाही, याची गॅरंटी.
नाही का? बरं, दिसाल तो गरम दिसतोय मला.
हा हा, दोन्ही सारखे, पण हा थोडा कसा रागट आहे माणूस, त्यांना काय आहे, एवढा तब्येतमुळे थोडं मग सांगेल बरं.
हां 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 हां, ठीक आहे. नाही बरोबर, ताकद अंगावर असल्यावर तर शंभर टक्के. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. बघा, बाजार आजचा चाळीसगाव दहा मे दोन हजार पंचवीस रोजीचा तुम्हाला मी बाजार दाखवतोय. जबरदस्त मित्रांनो बाजार भरलेला आहे, फार त्या टोकापर्यंत बाजार आहे. हे बघा, वरती गाडीवरती उभे राहून तुम्हाला दाखवतोय. जबरदस्त बाजार भरलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा स्पेशल शेतकऱ्यांचा बाजार आहे. हे बघा, आता दोन बैल ते दिलेले दिसत आहे. अ केवढ्या दिले? हा, पंच्याहत्तरला दिले बघा बैल. म्हणजे बैलांच्या कुठे ना कुठे किमती थोड्या कमी झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. भारी बैल दिले पंच्याहत्तरला. हे बघा, सगळे मित्रांनो शेतकऱ्याकडचे बैल दिसतात इथं, सगळे जुपणीचे बैल आहे. आता तुम्हाला या पट्ट्यामध्ये ना म्हणजे कमी किमतीचे बी जोड्या बघायला भेटतील आणि जास्त किमतीच्या बघायला भेटतील. जास्त करून खिल्लार बैल तुम्हाला बघायला भेटतील इथं. बघा, बाजार केवढा भरलेला आहे. म्हणजे या बघा, इथपर्यंत हा बाजार भरलेला आहे. इथून असा हे बघा, अजून हा जास्तीत जास्त जूनपर्यंत असा बाजार चालेल. जून नंतर बाजार थोडे थंडे पडतील, कारण की लोकांची खरेदी झाली असेल, शेतकऱ्यांची जी खरेदी ती झालेली असेल. फक्त मग ज्याचा बैल बदला सदलाच असेल तो येईल. चला मग दाखवतो खालून. चला जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करू. पण जे बरेच व्यापारी ओळखीचे असतात ते बोलवून घेतात शूटिंगला, मग त्यांचे व्हिडिओ आपल्याला काढावे लागतात मित्रांनो. तर इकडे दिसत आहे शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
कुठलं गाव?
सांगवी.
सांगवी. किती जोड्या आहे?
अं, एक दोन तीन चार पाच जोडे.
पाच जोड्या आहे.
हम्म.
मोठा शेतकरी म्हणतो पाच जोड्या आहे. का व्यापारी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे. हां सांग ना, काय किंमत जोडीची?
याची पासष्ट हजार.
हां पासष्ट हजार. दाताला चार चार दाती.
चार चार जाते.
बरं, याची
त्यांचे पंचावन्न.
याची पंचावन्न.
पंचावन्न.
दाताला पूर्ण कामाची बोली सगळी जाईल.
हां. मग ते हा.
बरं, इकडे कोणते आहेत? हे तिघी का? बरं, काय सांगता यांचं?
त्यांचे पासष्ट, याचे बत्तीस.
याचे बत्तीस, त्यांचे पासष्ट. दाताला कसे आहेत ते?
ते चार चार.
चार चार आहे. सांगू.
हा सहा करतात.
हा करता ते सांगूया. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस डबल झिरो पंच्याण्णव
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस डबल झिरो पंच्याण्णव बारा बारा पंच्याण्णव बारा.
बारा. काय नाव?
मच्छिंद्र.
मच्छिंद्र. इकडे दिसते एक जोड खिल्लार आणि मद्रासी. कुठलं गाव भैया?
भवाळी भवाळी भवाळी.
हां, भवाली. मेहून बरोबर.
हम्म.
बरं, काय किंमत?
एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव. दाताला सहा सहा आहे मित्रांनो, दाताला सहा सहा आहे. एक्क्याण्णव हजार रुपये किंमत सांगताय. जोड बघा, सांगायच्या किमती सहा हजार कमी होऊन जाईल. बरं, लागली बाजारात काही मागणी?
करा मग.
हां, आत्ता आले का? बरं, मोबाईल नंबर सांगा, कोणी आला सांगतो.
सत्याहत्तर सदुसष्ट सत्याऐंशी सत्याऐंशी त्र्याहत्तर एक्केचाळीस.
सत्याहत्तर सदुसष्ट हां सत्याऐंशी त्र्याहत्तर एक्केचाळीस. तुमचं नाव?
उमेश मोरे.
उमेश मोरे. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी भाऊ.
कुठलं गाव?
गिरणा डॅम मळगाव.
गिरनाड्या मळगाव.
हा.
बरं, मालेगाव तालुका का मग?
नांदगाव तालुका.
नांदगाव तालुका. बरं, काय किंमत सांगायला?
सांगायला पासष्ट आहे.
पासष्ट आहे. दाताला पूर्ण असतील?
हा, करदात कर.
करतात. कामाला पूर्ण आहे का मग?
समजा गाडी वखर कंप्लीट.
गाडी वखर कंप्लीट, मार्क्या बशा बाय माणसाची गॅरंटी, सगळी गॅरंटी राहील.
समजी आपली गॅरंटी राहील.
लागली बाजारात काही मागणी?
हा, मागितले पंचावन्न हजार.
कितीला मागताय?
पंचावन्न.
पंचावन्न. मग आपली काय अपेक्षा आहे?
साठ हजार फायनल सांगितले त्यांना.
साठ हजार सांगितले फायनल. मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर त्रेचाळीस त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर.
नव्याण्णव सत्तर त्रेचाळीस त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
तुमचं नाव?
गोरख आहेर.
गोरख आहेर. मित्रांनो बघा, गावरान खिल्लारामध्ये भाऊ शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
कुठलं गाव?
तळेगाव, सिमेंट तळेगाव.
तळेगाव. हे आपलं तळेगाव, लासलगाव तळेगाव, सिमेंट तळेगाव.
नाही, सिमेंट तळेगाव, लासलगाव तळेगाव.
बरं, काय किंमत सांगता?
साठ हजार.
साठ हजार. दाताला दोन दात आहे का? दाताला दोन दात आहे. साठ हजार रुपये किंमत सांगताय. काय लागली का बाजारात मागणी?
हा, मागून जातं पण अजून
कशी?
तरी एका आयडिया काय कुठं नाही का?
काही नाही आता.
आता झाले का? बरं, शेती कामाचा का टांग्याचा?
दोन्ही पण.
दोघी पण. बरं, मोबाईल नंबर सांगा, कोणाला सांगतो.
त्र्याण्णव सत्तर सत्तर एकावन्न झिरो एक बारा झिरो एक बारा.
त्र्याण्णव सत्तर एकावन्न झिरो एक बारा. तुमचं नाव?
सुनील विश्वनाथ आयरे.
सुनील विश्वनाथ आयरे, तळेगाव.
आयरे. तळेगाव.
ठीक. तर हा एक दिसतोय खिल्लारमध्ये. दाताला किती? सहा दहा दे. गरम आहे थोडा. काय किंमत? चाळीस. बरं, कामाची बोली काय?
गावाची काय गेला
सांगायला का? सांगायचं आहे का?
नाही.
बरं, हा बरं. लागली बाजारात काही मागणी? कितीची मागताय?
तीस पस्तीस.
तीस पस्तीस. आपली काय अपेक्षा आहे मग?
आपली फायनल चाळीस.
फायनल चाळीस. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
काय
नव्याण्णव बावीस एक एक्केचाळीस त्र्याऐंशी एकोणऐंशी. तुमचं नाव? जनार्दन वाघचौरे. जनार्दन वाघचौरे. मित्रांनो, ही जोड देखील शेतकऱ्यांची आहे. कुठलं गाव?
धरणगाव.
धरणगाव. ही धरणगाव. बरं, काय किंमत? एक लाख रुपये. दाताला?
असा करदात करतो तसा आधार.
करदात सहा दात. कामाची बोली सगळी गाडी वखर कंप्लीट, मार्क्या बशा उसपाट्या सगळी गॅरंटी. बरं, लागली बाजारात काही मागणी?
लागली ना.
कशी?
ऐंशी पर्यंत.
ऐंशीपर्यंत. काय अपेक्षा आहे मग आपली फायनल?
नव्वद पर्यंत.
नव्वदपर्यंत अपेक्षा आहे. Mobile number?
शहात्तर सहासष्ट पासष्ट शहात्तर सहासष्ट
त्र्याहत्तर सहासष्ट शहात्तर सहासष्ट पासष्ट चोवीस तेरा. काय नाव?
राजू संत पाटील. राजू संत पाटील.
राजू वसंत पाटील, धरणगाव. शेतकरी का दादा? कुठलं गाव? तारखेडा. हे पाचोरा तारखेडा. बरं, काय किंमत?
एक तीस.
एक लाख तीस. दाताला सहा का? दाताला सहा सहा आहे मित्रांनो. कामाची बोली गाडी वखर फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
बरं, मारक्या बश्या उसपट्या काही टेन्शन नाही. लागली का बाजारात काही मागणी?
अजून झाले नव्वद पर्यंत.
नव्वदपर्यंत. आपली काय अपेक्षा आहे मग?
एक पंधरा. एक पंधरा.
एक पंधरा. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर ब्याण्णव नव्वद.
शहाण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर ब्याण्णव नव्वद. तुमचं नाव?
तुम्हाला
पिंटू मराठे. चालेल. दादा, कुठलं गाव? लोणजा. हे लोणजा.
हा.
बरं, अं, शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. काय किंमत सांगता?
त्यांचे
नव्वद हजार.
नव्वद हजार. दाताला सहा का?
सहा चार.
सहा चार. कामाला गाडी वखर कंप्लीट?
हो.
नागर बळीराम कंप्लीट. ठीक आहे.
मारत नाही भाऊ.
गरीब आहेत का?
हा.
अं, आणि लागली बाजारात काय मागणी?
हा, मागते ना.
कशी मागते?
पंच्याहत्तर शहात्तर.
पंच्याहत्तर शहात्तर.
अं,
आपली काय अपेक्षा आहे मग?
आले ऐंशी पर्यंत देऊ बा.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन अठ्ठावन्न अठरा चाळीस चाळीस.
पंच्याण्णव झिरो तीन अठ्ठावन्न अठरा चाळीस. तुमचं नाव?
राकेश रघुनाथ धनगर.
बरं, राकेश रघुनाथ धनगर, लोंजा. चौदा चालू आहे शेतकऱ्याची जोडी का व्यापाऱ्याची काय म्हणता? इकडे पण चालू आहे सौदा शेतकऱ्याची. भाऊ, कुठलं गाव तुमचं?
घोडेगाव.
घोडेगाव, हिरापूर आपलं ते करजगाव घोडेगाव. बरं, काय काय किंमत सांगताय?
ऐंशी हजार.
आणि कितीला मागताय आता?
पासष्ट हजार.
पासष्टला मागताय. तुमची काय अपेक्षा आहे फायनल?
अठ्ठ्याहत्तर हजार.
अठ्ठ्याहत्तरची अपेक्षा आहे. बरं, दाताला?
नवीन कडदात आवाज.
कर्जात हवारेला आहे. मार्क्या बशा गॅरंटी आहे.
हो.
आणि गाडी वखरची?
सगळं टायर गाडी गाडी वखर.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा, कोणाला सांगतो.
अठ्ठ्याऐंशी पन्नास छप्पन छप्पन पंच्याऐंशी झिरो चार.
अठ्ठ्याऐंशी पन्नास छप्पन पंच्याऐंशी झिरो चार. तुमचं नाव?
ज्ञानेश्वर राठोड.
ज्ञानेश्वर राठोड. मित्रांनो, म्हैसुरी वासरे शेतकऱ्याकडची जोड आहे. चार का सहा?
सहा सहा.
सहा सहा. बरं, कामाची बोली?
फुल.
गाडी वखर, मारक्या बशा हॉस्पट्या सगळी गॅरंटी.
हो.
बघा मित्रांनो, जिथं जागा असेल दाखवायची तिथं तुम्हाला मी शंभर टक्के दाखवेल. थोडं कोपऱ्या कोपऱ्याची बैल कव्हर करतोय मध्ये, कसं थोडं रिस्क असते म्हणून. अं, लात मारतो बैल कधी कधी किंवा मग शिंगाने मारून देतो. अं, लागली बाजारात काय मागणी?
हा, लागले.
कशी?
मागते सत्तावन्न अठ्ठावन्न.
बरं, आणि तुमची काय अपेक्षा आहे मग?
आमची आहे पंच्याहत्तरची.
पंच्याहत्तरची अपेक्षा आहे. गाव कुठलं म्हणले?
मालखेडा.
मालखेडा, तालुका?
तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
बरं, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकवीस ब्याऐंशी पंचेचाळीस एकवीस.
नव्वद एकवीस ब्याऐंशी पंचेचाळीस एकवीस. तुमचं नाव?
अनिल गोपीचंद राठोड.
अनिल गोपीचंद राठोड, जामनेर तालुका. हे बघा जोड. कहाँ गए सेठ?
सेठ भाई वो गाय आज शाम को है ना.
अच्छा, क्या कीमत बोल रहे?
लोन जाके. पंच्याहत्तर.
पंचहत्तर. दांत में पूरे क्या?
हाँ हाँ, करदाते.
कर दाते. कितने बैल आज?
आज तीन चार थे ना, एक गया, एक है.
एक है. इसका क्या बोल रहे हो?
उसका उसके चालीस बोल.
चाळीस. मोबाईल नंबर बोल.
त्र्याण्णव एकाहत्तर सत्तावन्न त्र्याहत्तर एक्क्याऐंशी.
त्र्याण्णव एकाहत्तर सत्तावन्न त्र्याहत्तर एक्क्याऐंशी. नाम?
शेख बिलाल.
शेख बिलाल, पिंपरखेड ना?
पिंपरखेड.
मित्रांनो, बाजारात उन्हाळा राहून पावसाळ्यासारखा मोसम झालेला आहे संपूर्ण. फुल गरमीचा मे महिना आणि पावसाळ्यासारखी अवस्था झालेली आहे. दोन तीन पाऊस झाले चाळीसगावमध्ये चांगलेच. शेतकरी का व्यापारी भैया? कुठलं गाव?
खातगाव. खातगाव.
हातगाव, तालुका नांदगाव. काय किंमत जोडीची? पंच्याहत्तर हजार रुपये. कामाची बोली, गाडी वक्कर सगळं. बरं, दाताला पूर्ण.
सुशांत सोमनाथ वडके.
सुशांत सोमनाथ वळकदे.
सोमनाथ वडकते.
मोबाईल नंबर?
पंच्याण्णव एकोणऐंशी सदोतीस एक्क्याऐंशी सहासष्ट.
पंच्याण्णव एकोणऐंशी सदोतीस एक्क्याऐंशी सहासष्ट.
सदोतीस एक्क्याऐंशी सहासष्ट.
काय नाव?
सुशांत सोमनाथ वडकते.
हां, ठीक आहे. हे शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव?
वडा.
वडाळा, तालुका चाळीसगाव, वडाळा.
चाळीसगाव.
काय किंमत सांगता?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. दाताला पूर्ण, कामाची बोली सगळी.
सगळी.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर बेचाळीस सव्वीस नव्याण्णव.
त्र्याण्णव त्र्याहत्तर बेचाळीस सव्वीस नव्याण्णव.
सव्वीस नव्याण्णव.
तुमचं नाव?
अनिल लिंबा आमले.
अनिल आमले.
हा, आमले.
बरं. मित्रांनो, ही जोड देखील शेतकऱ्यांची आहे. भाऊ, कुठलं गाव?
पोर आहे.
पवरे, करमुड पवरे. बरं, काय किंमत सांगता जोडीची? एक लाख रुपये. दाताला पूर्ण, कामाची बोली सगळी का?
हो.
मारक्या बशा उसपट्या सगळे बांधेल. बरं, लागली का बाजारात काही मागणी?
हा, चालू आहे ना.
कशी मागताय?
मग येत आहे सत्तर पंच्याहत्तर पर्यंत.
सत्तर पंच्याहत्तर. आपली काय अपेक्षा आहे?
पाहू दहा पाच हजारचे बारा.
बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव पंधरा पासष्ट अडतीस पासष्ट.
नव्वद शहाण्णव पंधरा पासष्ट अडतीस. काय नाव? कारभारी बच्चे. मित्रांनो, बाजारामध्ये काहीतरी मंजनवाला आलेला आहे आणि त्याच्या हाताने तो दातं घासून देतोय. त्या माणसाचे दातं घासून दिले त्याच्या हाताने. पुडी खाल्ल्याचे, जेवढे दात असेल गायछाप खाल्ल्याचे. <laughs> कुठलं गाव तुमचं?
पाचोरा.
पाचोरा. शेतकरी का व्यापारी?
शेत व्यापारी.
व्यापारी. किती बैल आणले माझा?
चार आणलं होतं, दोन विकले.
दोन विकले, दोन राहिले. बरं, काय सांगता यांचावाला?
यांचे सांगायचे ऐंशी हजार.
सांगायचे ऐंशी. दाताला चार कसा?
दोन दोन लाख.
दोन दोन दात आहे. काय बात आहे मित्रांनो, दाताला दोन दोन दात आहे. मस्त माप आहे मोठं. मोबाईल नंबर सांगा शेठ.
नव्याण्णव साठ
नव्याण्णव साठ
अं, नाही, नव्याण्णव सत्तर छप्पन अठ्ठावन्न त्र्याऐंशी.
नव्याण्णव सत्तर छप्पन अठ्ठावन्न त्र्याऐंशी. तुमचं नाव?
जमील बागवान.
जमील बागवान. ठीक आहे.
मित्रांनो, टांग्याचा बैल आहे. दाताला किती? चार दाते. चालतंय का टांग्याला? झोपलाय आतून बाहेरून? बाहेरून. डावी उजवी? हा, उजवी. दाताला चार का? चार दाते. आंडू आहे, टांग्याचं आहे. कुठलं गाव भैया?
लासलगाव.
लासलगाव. व्यापारी आपण? हा, बरं. काय किंमत म्हणले?
एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार. लागली का बाजारात काय मागणी?
पंचेचाळीस शेहेचाळीस
पंचेचाळीस शेहेचाळीस मागताय. काय अपेक्षा आहे मग आपली?
साठ हजार रुपये.
साठ हजारची अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर अठरा बावन्न एकावन्न पासष्ट.
बहात्तर अठरा बावन्न एक्कावन्न पासष्ट. तुमचं नाव?
रामदास आनंदा खुर्दे.
रामदास आनंद खुर्दे.
खुर्दे.
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
कुठलं गाव?
खडकी.
खडकी. व्योम ये खडकी हिरापूर. बरं, काय एकटाय का? काय किंमत सांगता?
एकावन्न हजार.
एक्कावन्न हजार. दाताला करतात का पूर्ण? करतात ते. कामाची बोली सगळी,
सगळ्या कामाची बोली.
मारक्या बशा उसपट्या सगळं. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव तेरा आठ पाच डबल झिरो.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव तेरा आठ पाच डबल झिरो. तुमचं नाव?
श्रीराम.
श्रीराम. काय लागली बाजारात मागणी?
हा, मागू राहिले कोणी पस्तीसचा, छत्तीसचा.
हां, आपली काय अपेक्षा आहे मग फायनल?
आपली एक्केचाळीस आले तर देऊन टाकू.
बरं.
सांगायचे पन्नास आहे.